नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 1000 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी स्टील किती लागते, फुटिंगसाठी स्टील किती किलो लागणार आहे, कॉलमसाठी स्टील किती लागणार आहे, प्लिंथ बीमसाठी स्टील किती लागणार आहे, फ्लोअर बीमसाठी स्टील किती किलो लागणार आहे, स्लॅबसाठी स्टील किती किलो लागणार आहे, लेंटलसाठी स्टील किती किलो लागणार आहे, जिना एक फ्लोअरपर्यंत स्टील किती किलो लागणार आहे, प्रत्येक स्टेपची मित्रांनो माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, 1000 स्क्वेअर फूटचं काम आहे आणि त्या 1000 स्क्वेअर फूटमध्ये 12 फुटिंगचं आपण काम धरलेलं आहे, म्हणजे 12 कॉलमचं काम आहे. तर 12 फुटिंगसाठी किती किलो स्टील लागणार आहे? 12 फुटिंगसाठी 350 किलो स्टील लागणार आहे. 12 कॉलमसाठी स्टील किती किलो लागणार आहे? 12 कॉलमसाठी 750 किलो स्टील लागणार आहे. प्लिंथ बीमसाठी स्टील किती किलो लागणार आहे? प्लिंथ बीमसाठी 500 किलो स्टील लागणार आहे. फ्लोअर बीमसाठी स्टील किती किलो लागणार? फ्लोअर बीमसाठी 750 किलो स्टील लागणार आहे. त्यानंतर स्लॅबसाठी स्टील किती किलो लागणार आहे? स्लॅबसाठी 800 किलो स्टील लागणार आहे. त्यानंतर लिंटलसाठी किती किलो स्टील लागणार आहे? लिंटलसाठी 220 किलो स्टील लागणार आहे. त्यानंतर जिना एक फ्लोअरपर्यंत किती किलो स्टील लागणार आहे? 150 किलो स्टील लागणार आहे जिना एक फ्लोअरपर्यंत. टोटल जर बेरीज केली मित्रांनो, टोटल जर बेरीज केली तर टोटल आपल्याला 3520 किलो स्टील लागणार आहे. म्हणजे तुम्हाला एक सरासरी अंदाज घ्यायचा असेल तर 1000 स्क्वेअर फूटसाठी 3.5 ते 4 टनच्या आसपास स्टील लागू शकते. समजलं का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.